हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. उत्तर रात्री तीन वाजून पाच मिनिटांनंतर सिद्ध योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी बारा वाजून एक मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. तर मध्यरात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे भौम वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे शिवयोगे भवकरणे पंचमी शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावरील जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून एक मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, सात, आठ, नऊ, दहा, चौदा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस ऑगस्ट दिनांक तीन, सहा आणि चौदा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, दहा, अकरा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक दहा, अकरा, चौदा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, सहा, नऊ, दहा, चौदा आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक चार, सहा, नऊ, अकरा, चौदा आणि वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलेत ऑगस्ट दिनांक सात, अकरा आणि पंधरा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तीस आणि एकतीस ऑगस्ट दिनांक तीन, चार, दहा, अकरा, चौदा आणि वीस. यामध्ये आपण शिवलिंग आणि भगवान विष्णू यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा करू शकता मूर्तीची, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर शिवलिंगासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून आपण जाणून घ्यावे. त्यांचे आचरण आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवावे मित्रांनो. मित्रांनो, मंदिराचा काही प्रश्न येत नाही, कारण मंदिरामध्ये पुजाऱ्याच्या मार्फ मार्फत अभिषेकयुक्त सेवा होत असते मित्रांनो. अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. तो जर आपण घेणार नसाल घेत नसाल तर मग मात्र अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त नव्याने निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, करू नका मित्रांनो, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो नागपंचमी आहे. श्रावण मासातली या नागपंचमीला महत्व आहे मित्रांनो जास्त. यासाठी आपण नवनाग पूजन करायचे, ते घरी न करता आपण शिवमंदिरात जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन ते करायचे आहे मित्रांनो. कारण नवनाग म्हटल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा करणे, कुठल्याही जीवाची प्राणप्रतिष्ठा करणे महत्वाचे असते मित्रांनो. त्याशिवाय आपली पूजा तडीस जाणार नाही, त्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही मित्रांनो. तेव्हा घरी असा प्रयोग न करता आपण शिवमंदिर गाठावे शिवलिंगाची पूर्णपणे पूजा अभिषेकयुक्त करावी नवनागांना धरून मित्रांनो. मंगळागौरीचे पूजन देखील कराय करायचे आहे मित्रांनो. दर मंगळवारी श्रावण मासाचे हे कर्तव्य आहे. तर मंगळागौरी म्हणजेच आपल्या कुळदेवीची आपण सेवा जे करत आहात तीच सेवा समजायची मित्रांनो, वेगळी काही सेवा करण्याची गरज नाही. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. पंचमी तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली आणि पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा, तेव्हाच आपली पितर सेवा ही पित आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा दग्ध योग अशुभ योग असल्यामुळे जनन शांती संबंधी आहे. या वेळेपर्यंत जे बालक जन्म घेतील त्यांची जनन शांती ही बाराव्या दिवशी करावी लागते. यापुढे जाऊन मात्र मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदले की आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनात येणारे अशुभ अशी प्रसंगाची तीव्रता जी असते ती कमी होत नसते मित्रांनो. मित्रांनो, या वेळेनंतर गबाड योगाला सुद्धा सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग आहे. यात आपण आपली महत्वाची कामे पार पाडून त्याचा अनुभव घेऊ शकता मित्रांनो. आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होऊ शकतो मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर ते करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकाल मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळामध्ये आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळायची आहेत, कारण त्यामध्ये आपल्याला राहू हा यश प्राप्त होऊ देणार नाही. आपल्याला यश हवे असेल तर इतर वेळेमध्ये आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझ्या पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.